तुम्ही रोज तुळशीला पाणी घालतात का? पण रविवारी पाणी घालणं शुभ आहे की अशुभ? नव्वद पर्सेंट लोकांना याचं खरं कारण माहीत नाही. जर रविवारी तुळशीला पाणी घातलं तर काय होतं आणि जर घातलं नाही तर काय फायदा होतो? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत वास्तुशास्त्रातील धक्कादायक सत्य. तुळशीचं धार्मिक महत्त्व. तुळस ही फक्त झाड नाही, ती देवी लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते. हिंदू धर्मात तुळशीला खूप पवित्र मानलं जातं. घरात तुळस असणे म्हणजे सकारात्मक ऊर्जा, सुख समृद्धी, आरोग्य, देवाचा आशीर्वाद. त्यामुळे अनेक लोक रोज सकाळी तुळशीला पाणी घालतात. रविवारी तुळशीला पाणी का घालू नये? धार्मिक मान्यता. रविवारी सूर्यदेवाचा दिवस असतो. तुळस देवीला विश्रांतीचा दिवस मानला जातो. त्यामुळे रविवारी तुळशीला पाणी घालू नये असं सांगितलं जातं. काही धार्मिक ग्रंथानुसार रविवारी तुळशीला पाणी घालणं म्हणजे देवीला त्रास देणं मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार वास्तुशास्त्रानुसार रविवारी तुळशीला जास्त पाणी घातल्यास घरातील ऊर्जा असंतुलित होते. परिणाम काय होतो? आर्थिक अडचणी, मानसिक ताण, घरात वादविवाद, कामात अडथळे. आयुर्वेद आणि विज्ञान. आयुर्वेदानुसार तुळस हे उष्ण प्रकृतीचं झाड आहे. रविवारी सूर्याची उष्णता जास्त असते. त्या दिवशी जास्त पाणी घातल्यास झाडाच्या मुळावर परिणाम होतो. म्हणूनच पूर्वजांनी नियम केलाय, रविवारी तुळशीला जास्त पाणी देऊ नये. हे नियम धार्मिक कमी आणि वैज्ञानिक जास्त आहेत. जर रविवारी तुळशीला पाणी घातलं तर काय होतं? अनेक लोक विचारतात, जर चुकून रविवारी पाणी घातलं तर काय? उत्तर, काही मोठे अशुभ होत नाही, पण वास्तुशास्त्रानुसार ऊर्जा कमजोर होते. परिणाम, पैसा टिकत नाही, घरात निगेटिव्हिटी वाढते, मन अस्वस्थ राहतं, कामात अडचणी येतात. रविवारी काय करावे? जर पाणी घालायचं नसेल तर हे करा. तुळशीसमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा, ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र जपा, तुळशीला फूल अर्पण करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. तुळशीबाबत पाच महत्त्वाचे वास्तुनियम. पहिला, तुळस कुठे लावावी? उत्तर पूर्व दिशेला, ईशान्य. दुसरं, तुळस कोरडी झाली तर अशुभ संकेत मानला जातो. तिसरं, तुळशीसमोर कचरा, निगेटिव्ह एनर्जी. चौथं, तुळशीला रोज जास्त पाणी, नुकसान. पाचवं, तुळस घरात नसणे, सकारात्मक ऊर्जा कमी होते. मित्रांनो, तुळस हे झाड नाही, ती घरातील ऊर्जा आहे. जर तुम्ही तुळशीची योग्य काळजी घेतली तर तुमच्या घरात पैसा, सुख आणि शांती नक्की येईल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही आणतोय तुमचं नशीब बदलणारे वास्तुरहस्य. धन्यवाद.